Vardha जिल्ह्यातील गिरड येथे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाच्या स्थगिती नोटीसला न जुमानता गौरकर नावाचा व्यक्ती अतिक्रमणावर पक्के बांधकाम करतोय आणि या संदर्भात Vardha जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी हताश होऊन न्याय मागण्यासाठी जमा झालेत. पाहुयात यावरचा एक रिपोर्ट.
नक्कीच दीपाली, मी आहे आता Vardha जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि या ठिकाणी एक शेतकरी त्याला स्थानिक ग्रामपंचायत देखील न्याय देत नाही आहे, तहसील विभाग देखील न्याय देत नाही आहे. तो आता जिल्हाधिकारी कार्यालयात आला आहे, हताश झाला आहे. नेमकं या हताशचं कारण काय, तर त्याच्या शेतासमोरील दर्शनीय भागावर एका धनाढ्य व्यक्तीने खूप मोठं बांधकाम केलेलं आहे आणि ते बांधकाम तोडण्यासाठी, ते अतिक्रमण हटवण्यासाठी सातत्याने शेतकऱ्याने ग्रामपंचायत विभागाला तक्रारी देखील केल्या, परंतु त्याला एक साधा नोटीस बजावला आहे ग्रामपंचायतीने की आपण आपलं काम त्वरित बंद करा, परंतु सरपंच आणि सचिव यांच्या सहकार्याने ते काम अजूनही थांबलेलं नाही आहे. तो धनाढ्य व्यक्ती त्या ठिकाणी मुजोरीने आपलं काम सातत्याने सुरूच ठेवतो आहे. आपण जाणून घेऊया त्या शेतकऱ्याकडनं की काय त्याची व्यथा आहे, काय झालं ना, हा काय विषय काय नेमका.
मी उमेश दौलतराव किन्नर गेल्या अनेक अनेक वर्षापासून शासनाशी भांडत आहो की मी माझ्या एक हायवे लगत शेत सर्वे नंबर 486 आहे. माझ्या शेतासमोर गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण आहे. मी वारंवार त्यांना तक्रारी करून सुचलो आहे की ह्या अतिक्रमण माझ्या शेतासमोर काढण्यात यावं, परंतु या दुजोरा देत तेथील एक धनाढ्य व्यक्ती हा जोर जबरदस्तीने अतिक्रमण पक्के बांधकाम करीत आहे. मी शासनाला न्याय मागून राहिलो, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई होऊन नाही राहिली. माझ्या शेतासमोर तो पक्के बांधकाम करीत मी याची तक्रार ठाणेदार व अन्य सरपंच, ग्रामपंचायत सरपंच यांना दिली. त्यांनी आदेशसुद्धा काढले आहे की हे बांधकाम थांबवण्यात यावे, परंतु त्या दुजोरा देत ते जोर जबरदस्तीने बांधकाम करीत आहे. मला न्याय हवा आहे. मी हताश झालेलो आहे. माझ्याजवळ दुसरा पर्याय नाही. मी शासनाच्या अनेक वर्षापासून चकरा मारीत आहो, परंतु मला न्याय मिळून नाही राहिला. मग मी एक शेतकरी आहे. माझ्यावर जर अन्याय होत असेल तर मी काय करावे? मी न्याय कोणाला मागावा? मला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. ती माझ्या पोटाची भाकर आहे. त्या मला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी मी इथे आंदोलन उपोषणाचा इशारा देत आहोत. धन्यवाद.
जर शेतकऱ्याला त्याची जागा परत मिळाली नाही, त्याचा दर्शनीय भाग जर स्थानिक ग्रामपंचायतीने किंवा महसूल विभागाने मोकळा केला नाही तर त्याच्यावर आत्महत्येची वेळ येणार आहे असं देखील बोललेलं आहे व येत्या काही दिवसात ते उपोषणाचा किंवा आमरण उपोषणाचा देखील त्यांनी शासनाला इशारा दिला आहे. तात्काळ शासनाने याची चौकशी करून त्या समोरील जो अतिक्रमण आहे तो काढण्याची त्याची मागणी आहे. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Wardha.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.